गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माहिती कलेक्ट केली पाहिजे. कुठे मराठा आरक्षणावर लोकांवर येते, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कुठे असे काका ज्यांना कोणीतरी पाठवलं असेल त्याच्या हो आणि त्यामुळे पूर्ण महिना ऊन असून सुद्धा खूप चांगलं काम करा असं आव्हान करतो.
बोला की तुम्ही आरक्षण, आरक्षण बोला, आरक्षण आरक्षण बोला, आरक्षण बाकी राहू द्या. आरक्षण बोला आधी.
माझं बोलणं संपवतो.
आरक्षणावर बोला की आता का?
करा असं आव्हान करतो. माझं बोलणं संपवतो.
Madha Loksabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांच्या प्रचार नियोजनार्थ काल माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथे महायुतीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे भाजपला प्रत्येक बूथवर 370 पेक्षा जास्त मतदान होईल असा विश्वास व्यक्त करीत असतानाच एका वयोवृद्ध व्यक्तीने मराठा आरक्षणावर बोला असा आग्रह धरला असता मोठा गोंधळ उडाल्याचं दिसून आलं. तर
माहिती कलेक्ट केली पाहिजे. कुठे मराठा आरक्षणावर लोकांवर येते, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कुठे असे काका ज्यांना कोणीतरी पाठवलं असेल त्याच्या हो आणि त्यामुळे पूर्ण महिना ऊन असून सुद्धा खूप चांगलं काम करा असं आव्हान करतो.
बोला की तुम्ही आरक्षण, आरक्षण बोला, आरक्षण आरक्षण बोला, आरक्षण बाकी राहू द्या. आरक्षण बोला आधी.
माझं बोलणं संपवतो.
आरक्षणावर बोला की आता का?
करा असं आव्हान करतो. माझं बोलणं संपवतो.